Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. आई कुठे काय करते या मालिकेच्या माध्यमातून अनेक कलाकार नावारूपाला आले आहेत. त्यातीलच एक अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले. या मालिकेत संजना ही भूमिका साकारून तिने तुफान लोकप्रियता मिळवली. विशेष म्हणजे रुपालीचा चाहता वर्ग दिवसेंदिवस वाढत आहे. नुकतेच एकोणतीस डिसेंबरला रुपालीचा वाढदिवस झाला, पण या वाढदिवसाचे सेलिब्रेशन अजूनही सुरू आहे. आई कुठे काय करते मालिकेतील कलाकार मंडळींनी अभिनेत्रीचा वाढदिवस साजरा केलाय. त्याचेच व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आले. अभिनेता आमिर खानची मुलगी इरा खान ही लवकरच बोहल्यावर चढणार आहे. इरा ही तिचा बॉयफ्रेंड नुपूर शिखरे सोबत लग्नगाठ बांधणार आहे. इराच्या प्रीवेडिंग फंक्शनला सुरुवात झाली. आज इरा आणि नुपूर यांचा हळदीचा कार्यक्रम पार पडत आहे. इरा आणि नुपूर यांच्या हळदीच्या कार्यक्रमाला रीना दत्ता आणि किरण राव या आमिरच्या दोन्ही एक्स वाईफ्सना हजेरी लावली. यावेळी रीना दत्ता आणि किरण राव यांनी मराठमोळा लुक केला होता. यावेळी किरण रावनं जांभळ्या रंगाची नऊवारी, केसांमध्ये गजरा असणारा मराठमोळा लुक केला होता, तर रीनानं देखील हिरव्या रंगाची नऊवारी साडी परिधान केली होती. प्राजक्ता माळी ही मराठी मनोरंजन विश्वातील चर्चेतील अभिनेत्री. प्राजक्ता माळीने महाराष्ट्राची हास्य जत्रा शोचं सूत्रसंचालन करून सर्वांच्या मनावर राज्य केले. याशिवाय ती विविध सिनेमांमधूनही प्रेक्षकांचं मनोरंजन करत असते. प्राजक्ता सोशल मीडियावर तिच्या आयुष्याबद्दलचे विविध अपडेट्स शेअर करत असते. अशातच प्राजक्ताने सध्या गाजत असलेल्या जमाल कुडू गाण्यावर डान्स केलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. टाइमपास या सिनेमात दगडूची भूमिका साकारून प्रसिद्धी आणि लोकप्रियता मिळवणारा अभिनेता प्रथमेश परबच्या खऱ्या आयुष्यात आता प्राजूची कायमची एंट्री झाली आहे. प्रथमेश लवकरच गर्लफ्रेंड क्षितिजा घोसाळकरशी लग्नगाठ बांधणार आहे. ही आनंदाची बातमी त्याने सोशल मीडियाद्वारे चाहत्यांना दिली. प्रथमेश आणि क्षितिजा हे गेल्या काही काळांपासून एकमेकांना डेट करत आहेत. आता दोघंही त्यांच्या आयुष्यातील नव्या प्रवासाची सुरुवात एकत्र करणार आहेत. प्रथमेश आणि क्षितिजाचं केळवण नुकतंच पार पडले. त्याचाच फोटो पोस्ट करत त्याने लग्नाची घोषणा केली आहे. चला हवा येऊ द्याची लेडी बॉस म्हणजे अभिनेत्री श्रेया बुगडे. उत्तम अभिनय कौशल्य आणि विनोदबुद्धी यांच्या जोरावर श्रेयानं अल्पावधीतच प्रेक्षकांना आपलंसं केले. विशेष म्हणजे विनोदाच्या जगात स्त्री देखील मागे नाहीत हे श्रेयाने दाखवून दिले. त्यामुळे चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामधील ती हुकुमी एक्का असल्याचं पाहायला मिळते. सध्या श्रेयानं तिच्या धावपळीच्या जीवनातून ब्रेक घेत थेट विदेश गाठले. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी श्रेया थायलंडला पोहोचली. श्रेया बुगडेने तिच्या इंस्टाग्रामवर सध्या तिच्या विदेश दौऱ्याचे काही फोटो शेअर केले. हे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले.
Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.